सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज, तो म्हणजे काल दोन तीन दिवस झालं मुलं कंटिन्यू मेसेज करतायत, सर डॉक्युमेंटच्या बाबतीत जरा सांगा, डॉक्युमेंटच्या बाबतीत सांगा. तर एक एक वेगळाच विषय तयार झालेला आहे डॉक्युमेंटच्या बाबतीत. थोडासा तुम्हाला अलर्ट करायला हा व्हिडिओ असेल, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की फायनल सिलेक्शन झाल्यानंतर एक एका डॉक्युमेंटमुळं किंवा एका चुकीमुळं तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता आणि जर असं झालं तर ह्याच्यासारखं वाईट दुसरी गोष्ट कोणती नसेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आम्ही गाईड करत असताना, आम्ही कोचिंग करत असताना पहिलं विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट मी स्वतः चेक करतोय क्रॉस चेकिंगमध्ये. मग त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे सगळे डॉक्युमेंट चेक करतो, त्याचं दहावीचं नाव, बारावीचं नाव वगैरे वगैरे, जन्मतारख जन्म दाखल्यावरचं नाव, बर्थ डेट असेल, आईचं नाव वगैरे असेल, स्पोर्ट्स व्हॅलिडिटी असेल, बाकी एन सी एल असेल, बाकी सगळं जे आहे कास्ट सर्टिफिकेट असेल, ते सगळं मी पहिला चेक करतोय. मॅडम विद्यार्थी आल्या आल्या पहिल्या दिवशी माझं हेच काम असतं, कारण की आम्ही महिन्याभरात, दोन महिन्याभरात, तीन महिन्याभरात घासून घासून पोरांना वेळ देणार, घासून घासून पोराला तयार करणार आणि जर विद्यार्थी शेवटी जर ह्या गोष्टीमुळे बाहेर पडला तर त्याच्यामध्ये आमची चुकी काही नसते, ते विद्यार्थ्याचं असतं. पण काही विद्यार्थ्यांना माहीत नसतं म्हणून विद्यार्थी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि ज्यावेळी फायनल सिलेक्शन होतं, फायनल सिलेक्शन झाल्यानंतर विषय असा होतो की फायनल सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना जर बाहेर काढलं तर याच्यासारखी वाईट गोष्ट कुठलीही नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं काल परवा जो विषय झाला किंवा सलग मला मेसेज येतात की सर कास्ट सर्टिफिकेटबद्दल सांगा, कारण की सरकार एक वेगळ्याच मुद्द्यावरती आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही S E B C, E W S आणि O B C किंवा ह्यांच्यामध्ये जे काही वाद वगैरे चालू आहेत त्याच्यामुळं वारंवार दाखल्याचे फॉन्ट असतील ते सगळे चेंज होत आहेत. वारंवार दाखल्यासाठी लागणारी मर्यादा आहेत किंवा जे डॉक्युमेंट आहेत ते सुद्धा चेंज करत आहेत. त्यामुळं खूप साऱ्या प्रश्न निर्माण झालेला आहे. सो याच्यावरती आज इन्फॉर्मेशन असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर पहिला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यावेळी पोलीस भरती चालू झाली म्हणजे फॉर्म भरायला, त्यावेळी SEBC सुद्धा आरक्षणाचा विषय झालेला होता. जोपर्यंत SEBC चं आरक्षण किंवा मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत पोलीस भरती काढायचं नाही असा मराठा समाजांचा युक्तिवाद होता, किंवा जे काही वकील असतील किंवा जे काही पुढारी नेते असतील त्यांचा विषय सांगतोय. मग मराठा आरक्षणाचा विषय असा झाला की पोलीस भरतीमध्ये मराठा म्हणजे SEBC लोकांना दहा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं, जे पूर्वी तेरा टक्के होतं. EWS मधून SEBC ला पहिला तेरा टक्के होतं दोन हजार एकोणीस साली, पण नंतर आता अलीकडं पोलीस भरतीच्या दरम्यान जवळजवळ त्यातलं तीन टक्के कमी करून दहा टक्के आरक्षण दिलं. मग S E B C, E W S आणि O B C अशामध्ये तो समाज डिवायडिंग झाला. काही लोक ओबीसीमध्ये गेले, काही लोक कुणबी नोंदी सापडल्यामुळं, कोण ज्या लोकांच्या ज्या उमेदवारांच्या कुणबी नोंदी सापडल्या ती गेली ओबीसीमध्ये, आणि जे SEBC ला जो क्रायटेरिया आहे ते गेले SEBC मध्ये, EWS वाले EWS मध्ये राहिले. अशा पद्धतीनं एक डिवायडिंग डिवायडिंग झालं तीन कास्टमध्ये त्या गटाचं.
त्यामुळे जे विषय होते आता EWS आणि S E B सीचं मेरिट सव्वीस पंचवीस लागले, त्याचं रिझन हे आहे, एवढं लक्षात ठेवायचं, कारण की त्या पिरियडमध्ये हे दाखले मुलांना भेटलेले नव्हते, मिळत नव्हते. त्याच्यावरून मुलांनी परत सरकारच्या विरोधात आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर सरकारने एक त्याच्यावरती शक्कल लढवली ती अशा पद्धतीनं की तुम्ही फॉर्म भरत असताना तुमच्याकडे टोकन नंबर जर असेल तर त्या टोकन पावतीवरती तुम्ही फॉर्म भरू शकताय. पण त्याच्यामध्ये अट अशी घातली सरकारनं की फायनल डॉक्युमेंटच्या वेळी तुमच्याकडं त्यावेळेचा दाखला, त्या टोकन नंबरचा दाखला असणं अनिवार्य असेल किंवा तो दाखला त्या नंबरला टोकन नंबरवरती पुढं जो होतोय दाखला तयार त्याच नंबरवरती त्याच टोकन नंबरचा दाखला पाहिजे म्हणजे पाहिजे. आजच एक सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या एक दोन मुलांना मी गायडन्स केलेला आहे. त्याच पद्धतीनं गेले पाच सहा दिवस झाले मुलांचे प्रश्न येत होते की सर टोकन नंबर मिळालेला आहे पण दाखला तयार झाला नाही, दाखला तयार झाला नाही आणि टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्यामुळे तहसीलदार म्हणतात की त्यावेळेचा दाखला कुणालाही भेटणार नाही. मग आता विषय असा होणार की त्या मुलाचं जर सिलेक्शन झालं इन फ्युचर त्या टोकन नंबरवरती तर त्याला त्या टोकन नंबरचा दाखला देणं गरजेचं असेल आणि जर त्यानं ते केलं नाही तर तो विद्यार्थी डिस्क्वालिफाय होणार, आत्ताच सांगतोय, डिस्क्वालिफाय होणार आत्ताच सांगतोय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता ह्या जे डॉक्युमेंट आहेत त्याबद्दल. ज्या विद्यार्थ्यांनी S E B C असेल, EWS असेल, O B C असेल, ज्यांना ज्यांना टोकन नंबरवरती फॉर्म भरायला सवलत दिली होती त्या त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा संदेश देतोय की त्यांनी ज्या टोकन नंबरवरती फॉर्म भरलेला आहे त्याच टोकन नंबरचा दाखला त्यांना देणं गरजेचं असेल, नसेल तर त्यांना डिस्क्वालिफाय करतील. मग काही ठिकाणी त्यांना असं सांगितलं की तुम्हाला नवीन दाखला काढावा लागेल. त्यावेळी जे काही S E B सीचा फॉन्ट होता त्याच्यामध्ये एन सी एल आणि तुमचा जो दाखला आहे कास्ट सर्टिफिकेट ते एकावरच होतं. आता परत आणि जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये दाखला वेगळा, एन सी एल वेगळा, म्हणजे हे जे सरकारचं जे गोंधळ चालू आहे त्याच्यामुळं या मुलांना फटका बसतोय. आता जे दाखले जे टेक्निकल इररमध्ये गेलेले होते, टेक्निकल इश्यूमध्ये जे दाखले मिळाले नाहीत तांत्रिक बिघाडामुळे, तर ह्याला जबाबदार कोण असेल तर डिपार्टमेंट असेल. पण डिपार्टमेंट तहसीलदार तहसीलदार सुद्धा ह्याची हे घेत नाहीत अंगावरती आपल्या, ते सरळ सरळ नाही म्हणून सांगतात. सेतूवाले पण म्हणतात आम्ही आमचा ट्राय केला होता, आम्ही काय याच्यामध्ये करू शकत नाही. अशा पद्धतीनं एका सेतूवाल्यासोबत बोलणं झालं, त्यांना सांगितलं की अडुसष्ट दाखले कॅन्सल झालेले आहेत, अडुसष्ट दाखले त्या तहसीलला कॅन्सल झालेले आहेत S E B सीचं. म्हणजे पुढं इन फ्युचर लक्षात ठेवा काय होणार एवढं लक्षात ठेवायचं, त्यांना ते देणं गरजेचं आहे. कारण की मंत्रालयीन अधिकारी वगैरे आणि डिपार्टमेंटचे लोक, जसं की गेल्या वेळी भरतीला आपल्या मिसेस होत्या डॉक्युमेंट चेकिंगला दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये, त्यांनी हे काम अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. दहा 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 डॉक्युमेंट जिथं चेकिंग होतं तिथं बावीस बावीस डॉक्युमेंट ती एकटी करत होती, अशा पद्धतीने तिला ती शाबासकी भेटलेली होती. त्यामुळे मी सांगतोय काही घोट घस घटना ह्या पाठीमागच्या त्याला कारणं आहेत, कारण की डिस्क्वालिफाय कास्ट सर्टिफिकेट, बाकी एखादं आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, जन्मतारीख वेगळा आहे, त्याच्यावर त्याच्यावर काहीतरी करता येईल किंवा मदत करता येईल, पण हे कास्ट सर्टिफिकेटच्या इश्यूवरती कोणीही तुम्हाला मदत करणार नाही, तुम्हाला डायरेक्टली तिथं डिस्क्वालिफाय करणार. म्हणून सांगतोय ज्या विद्यार्थ्यांच्या त्या टोकन टोकन नंबरवरती फॉर्म भरलेले आहेत, S C B C E W S असेल, कुठला पण असेल, तर त्या विद्यार्थ्यांना त्याच टोकन नंबरचा दाखला असणं अनिवार्य असेल, एवढं लक्षात ठेवायचं. एवढं ह्यामुळं त्याचबरोबर अजूनसुद्धा काही मुलांच्या सूचना अशा होत्या की सर क्युरी आलेली आहे, क्युरी आलेली आहे, दोन तीन महिने झालं, गेले दोन दीड महिने झाले क्युरी तीच आहे, निघत नाहीये, मग आता काय करायचं? आता हा तुमचा प्रश्न आहे, सेतूवाल्याकडे तो विषय आहे, कशा पद्धतीने डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय, त्याला जे क्रायटेरिया आहे, तुमचं इन्कम सर्टिफिकेट इन्कम प्रूफ जे आहे ते कशा पद्धतीने किती लाखाच्या आतली पाहिजे, तुमचं जे राहत्याला घर आहे ते किती स्क्वेअर फूटच्या आतलं पाहिजे, हे सगळं प्रत्येक कास्टसाठी वेगवेगळ्या पद्धतीने आहे. तुमचे जे कास्टचे जे प्रूफ आहे ते एकोणीसशे सदुसष्टच्या आतलं पाहिजे वगैरे वगैरे, ते सगळे जे नियम आहेत त्याच्यामध्ये जर नाही बसलं तर मग कदाचित क्युरी येते किंवा नावात काहीतरी गोंधळ वाटला तर क्युरी येते, त्याच्यावर तुम्ही इतर प्रूफसुद्धा देऊ शकताय आणि तुमचा दाखला तुम्ही काढू शकताय, पण तो दाखला काढणं गरजेचं असेल. अजूनसुद्धा मुलांनी कानडोळे केलेले आहेत, भरती लांब आहे, बघूया डॉक्युमेंट चेकिंग लांब आहे, करून घेऊयात, अजूनसुद्धा मुलांचे निघलेलं नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. आणि तहसीलला जाऊन एखादा कोणतरी स्थानिक लेवलचा आमदार खासदार जर एकत्र येऊन तुम्ही जर गेला आणि तहसीलदारला जर सांगितला तर ते तयार होतील, त्या पद्धतीने प्रशासनाकडून सगळ्या गोष्टी पाठपुरावा करून तुम्हाला त्याला न्याय मिळवून देऊ शकतात. पण तुम्ही जर एक एकटं गेलं तर तुम्हाला डायरेक्टली उडवून लावणार, जावा आम्ही काय करू शकत नाही, जावा. तर साठ अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर पोरं जर गेलीत आणि त्यांनी सांगितलं आमचे ह्यामध्ये मुलांची चुकी काय, सगळे डॉक्युमेंट त्यांनी अपलोड केलेले होते, ओके तुमचा तांत्रिक बिघाड आहे तर तुम्ही जावा त्याच्या त्याला सामोरं, नसेल तर तुम्ही लिखित स्वरूपात द्या, या मुलांचे ह्या या पद्धतीने आमच्या दाखले आले होते पण आमच्या ह्याच्यामध्ये सर्व्हरमध्ये इश्यू झाल्यामुळे आम्हाला त्या विद्यार्थ्यांचे दाखले देता आले नाहीत किंवा ते दाखले दिसत नाहीत, हे लिखित स्वरूपात द्या, त्यामुळे आम्ही त्याला दुसरे दाखले देत आहोत, असं परमिशन करून घ्या आणि मग त्याला मान्यता घेऊन तुम्ही देऊ शकता दाखले. हे तहसीलदारचं काम आहे, ह्याला विद्यार्थी डायरेक्टली प्रशासनाकडे जाऊ शकत नाहीत, कारण की तहसीलदार तहसीलच मेन असतो, त्यामुळे त्याच्याकडे हे अथॉरिटी असू शकतात, त्यामुळे त्यांनीच हे गोष्टी करायला पाहिजेत. एक एकटं गेलात तर तुम्हाला डायरेक्टली उडवून लावणार, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, जे समांतर आरक्षणाचे तुमचे जे कागदपत्र आहेत ते सुद्धा पोलीस भरतीच्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या डेटच्या अगोदरचे पाहिजेत. म्हणजे पंधरा मार्च काय तर काय पंधरा मार्च शेवटची तारीख होती, डेट वाढल्यानंतर पंधरा दिवस दिल्यानंतर, तर पंधराच्या आतली तुम्ही तेराला जर तुमचं डॉक्युमेंट निघाला असेल समांतर आरक्षणाचं तर तुम्ही चौदा पंधराला फॉर्म भरू शकताय, एवढं लक्षात ठेवायचं. जर तुम्ही फॉर्म भरलाय दहा तारखेचा, तुम्ही फॉर्म भरलाय दहा तारखेचा आणि तुमचं डॉक्युमेंट निघालं वीस तारखेला, पण वीस मार्चला, तर तुम्हाला तिथं त्या डॉक्युमेंटमधून डिस्क्वालिफाय करणार, याची नोंद घ्यायची आहे. डॉक्युमेंटबद्दल खूप साऱ्या शंका विद्यार्थ्यांच्या आहेत, लक्षात ठेवा. काही विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीकडे टाळाटाळ केलेली आहे. समांतर आरक्षणाचे रूल्स कशा पद्धतीने आहेत, स्पोर्ट्स व्हॅलिडिटी काय असतं, ते कुठून चेकिंग करावं लागतं. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये तर मुलं असंच असंच इन्व्हिटेशनल स्पर्धेचे घेऊन गेले, सर्टिफिकेट अपलोड केले, डिस्क्वालिफाय झाले डायरेक्टली पुढं, कारण त्याला काही स्पोर्ट्स व्हॅलिडिटी त्यांनी चेकिंगच केलं नाही, त्यांनी व्हेरीफाय केलंच नाही. पुणे बालेवाडी इथं होतं आहे आपल्या महाराष्ट्राचं, तिथून त्यांनी व्हेरीफाय न केल्यामुळे त्यांना डिस्क्वालिफाय केलं. सो अशा पद्धतीनं सगळ्या घटना आहेत, त्यामुळे वेळेवर तुम्ही सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. वेळच्या वेळी ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता S E B सीबद्दल सांगितलं, नंतर E W एसबद्दल सांगितलं, O B सीबद्दल सांगितलं, एल सी एलचा पण विषय त्याच पद्धतीनं आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षणाचे जे काही डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटविषयी पण मी सांगितलेलं आहे थोडक्यात. याच्याविषयी डॉक्युमेंटविषयी कुणाची शंका असतील तर शंभर टक्के टेलिग्रामला मला प्रायव्हेट मेसेज करू शकताय. सर्व विद्यार्थ्यांना मी मदत करतोय, कारण की मी कमेंट ऑफ आहेत आपल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना कमेंट करता येत नाहीत, मग त्यासाठी हक्काचा चॅनल आहे आपल्या. टेलिग्रामवरती या, डायरेक्टली प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला सर्वांना रिप्लाय भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. जेवढी मदत होईल तेवढी मी शंभर टक्के करतोय. गेल्या तेरा दिवसामध्ये जवळजवळ अडीच हजार विद्यार्थ्यांना रिप्लाय भेटलेत, अडीच हजार विद्यार्थ्यांना रिप्लाय भेटलेला आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. सो अजून काही शंका असतील तुम्हाला तर शंभर टक्के टेलिग्राम मेसेजवरती विचारू शकताय. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर शंभर टक्के एक लाईक द्या, म्हणजे अनुकरून अजूनसुद्धा जे इन्फॉर्मेशन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण प्रामाणिकपणे करणार आहोत. तर शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.